चिमण्या गोष्टी. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. ही आहे पंचतंत्रातील एक शहाणपणाची, चतुराईची आणि शत्रुत्वाची गोष्ट, कावळ्यांची आणि घुबडांची लढाई. महिला रोप्यम या शहराजवळ एक विशाल वडाचे झाड होते. त्याच्या असंख्य फांद्यांवर कावळ्यांचा मोठा समूह राहत होता. त्यांचा राजा होता मेघवर्ण. झाडाजवळ एका गुहेत अनेक घुबड राहत होती. त्यांचा राजा होता अरिमर्दन. घुबडांना कावळ्यांचा तिरस्कार होता. प्रत्येक रात्री ते झाडावर येऊन कावळ्यांवर हल्ला करत असत. अंधारात कावळे काहीच करू शकत नव्हते. म्हणून मेघवर्णने आपले 5 मंत्री बोलावले. उज्जीवी, संजीवी, अनुजीवी, प्राजीवी आणि चिरंजीवी. प्रत्येकाने आपले मत मांडले. उज्जीवीने शांतता सुचवली, संजीवीने युद्धच योग्य आहे असे सांगितले, अनुजीवीने पलायनाचा सल्ला दिला, प्राजीवीने तटबंदीचा विचार केला, चिरंजीवीने मित्रांचा सल्ला घ्यावा असे सांगितले. परंतु राजा समाधानी नव्हता. तेव्हा जुना आणि शहाणा मित्र स्थिरजीवी म्हणाला, शत्रू बलवान आहे, आपण धोरण वापरायला हवं. मला अपमानित करा आणि झाडावरून फेकून द्या. मी घुबडांच्या गोटात घुसून त्यांचा नाश करेल. स्थिरजीवी गुहेत पोहोचतो. तो घुबडांच्या मनात विश्वास निर्माण करतो आणि गुहेच्या प्रवेशद्वारी काटक्या गोळ्या करत करत राहतो. खरे तर एक चिता तयार करत असतो तो. योग्य वेळ आल्यावर तो मेघवर्णाकडे परततो. राजा, आता वेळ आली आहे. सर्व कावळे पेटते लाकूड घेऊन चला. गुहा पेटते, घुबडे जळून नष्ट होतात. कावळ्यांनी पुन्हा आकाश व्यापले. तर मुलांनो, या कथेतून तुम्ही काय शिकलात? शत्रूवर कधीच विश्वास ठेवू नका आणि त्याला घरात प्रवेश देऊ नका. तर मुलांनो, कशी होती गोष्ट? आवडली ना? मग चला तर लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद.